वेळेच्या वेळ अधिक वेळ घेणार मी अतिशय कमी शब्दामध्ये या ठिकाणी मी माझ्या वाणीतून साहेबांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करणार आहे. सर्व महापुरुषांना, बहुजन नायकांना या ठिकाणी प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या जलदान विधीच्या कार्यक्रमाला उपस्थित पूजनीय भिक्षुगण यांना सुद्धा या ठिकाणी मी पंचांग प्रणाम करतो. 12 तारखेला नुकतंच कालकथित आदरणीय दाभाडे साहेबांचं दुःखद असं निधन झालेलं आहे आणि त्यांना शेवटचा एक अभिवादन सभेचा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी हा जलदान विधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी बसलेले सर्व जे काही मान्यवर आहे, हा एक समाजातला दुर्मिळ ठेवा आहे, ज्यांनी आंबेडकरी चळवळीला, धार्मिक चळवळीला, सामाजिक चळवळीला गतिमान करण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं. त्याचबरोबर त्यांच्या कार्यावर, त्यांच्या जीवनावरती अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या वाणीतून या ठिकाणी त्यांच्या जीवनावरती प्रकाश टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिक वेळ घेण्याचे मात्र त्यांच्या समवेतील एक दोन आठवणी या ठिकाणी मी विशद करणार आहे आणि माझ्या वाणीला मी विराम देणार आहे. या ठिकाणी संपूर्ण आयुष्य आंबेडकरी चळवळी समर्पित करत असताना ज्या खस्ता खाव्या लागतात, मग त्या कौटुंबिक असतील, सामाजिक असतील, कुठं उपेक्षा पदरात पडतात, कुठं शुभेच्छा भेटतात, कुठं अवमान होतो, अनेक प्रकारच्या अशा गोष्टी त्या खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना प्रत्येकाच्या वाटेला थोड्या बहुत प्रमाणामध्ये येत असतात. पण खऱ्या अर्थानं सेवेत राहून आजची परिस्थिती चळवळीची फार वेगळी आहे, त्याच्यावरती भाष्य करणार नाही. मात्र या ठिकाणी सेवेत राहून ज्यांनी खऱ्या अर्थानं आपलं संपूर्ण आयुष्य या चळवळीकरता समर्पित केलं आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य केलं, या ठिकाणी सर्वांनी ऐकलं असेल. या ठिकाणी कलावंत मंडळी आहेत, या ठिकाणी प्रशासनातले राजपत्रित अधिकारी, एक्झिक्युटिव्ह असतील, क्लास 4 पासून तर क्लास 1 पर्यंत सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सर्व राजकीय, सामाजिक चळवळीमध्ये, बहुजन चळवळीमध्ये काम करणारे सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. सेवेमध्ये काम करत असताना आणि सेवेमध्ये राहून खऱ्या अर्थानं चळवळीशी एकनिष्ठ राहणं, राजगृहाशी एकनिष्ठ राहणं, समाजाशी एकनिष्ठ राहणं, या ठिकाणी त्यांनी काय कार्य केलं, त्यांच्या कार्याचा गौबा या ठिकाणी या अर्ध्या पाऊण तासामध्ये आपण सगळ्यांनी या ठिकाणी विषय केला. सन्माननीय वाकोळे साहेबांनी जी खंत व्यक्त केली, समाधान भाऊंनी जी खंत व्यक्त केली की खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये जे निष्ठावान, जे प्रामाणिक लोक आहेत, ते फार दूर फेकले गेलेले आहेत. आणि जे चळवळीमध्ये आव आणतात जी लोक, ज्यांचं समाजाकरता कुठल्या प्रकारचं काही योगदान नसते, जी लोक स्वतःहून स्वतःला समाजभूषण म्हणून घेतात, स्वतःहून स्वतःला धम्मभूषण म्हणून घेतात, ज्यांना समाजाशी काही घेणं नसते, धर्माशी काही घेणं नसते, पण खऱ्या अर्थानं अशी जी काही निडर लोक आहेत, ज्या लोकांना याचं काही घेणं नाही, फक्त एकच ध्येय आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या आयुष्याचं सोनं केलं, आमच्या अनेक पिढ्या बाबासाहेबांनी घडवल्या, म्हणून मी चळवळीला मी काय दिलं पाहिजे, समाज मला काही देव अथवा ना देव, माझं काय योगदान आहे, माझं समाजाप्रती काय योगदान असलं पाहिजे, या उदार अंतकरणाने या विचाराशी एकनिष्ठ राहून दाभाडे साहेबांनी या ठिकाणी संपूर्ण आयुष्य या चळवळीकरता समर्पित केलं आहे. काही लोक एकाच आघाडीवर यशस्वी होतात, पण या ठिकाणी मी सर्व मान्यवरांनी आपल्या या ठिकाणी मनोगतामधून जे भाष्य केलेलं आहे, तर मी या ठिकाणी म्हणेल की सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि त्याचबरोबर कौटुंबिक आघाडीवर सुद्धा या ठिकाणी दाभाडे साहेब यशस्वी झाले. जिवंतपणी जरी या ठिकाणी सन्मान त्यांचा झाला नाही, या ठिकाणी आदरणीय गवंदे साहेबांनी एक खंत व्यक्त केली किंवा शासनाकडनं त्यांना समाजभूषण पुरस्कार भेटला नाही. शासनाकडनं कसे समाजभूषण पुरस्कार भेटतात याबाबत साहेबांना सुद्धा या गोष्टी अवगत आहे, आम्हाला सुद्धा या ठिकाणी या गोष्टी सगळं अवगत आहे. पण खऱ्या अर्थानं समाजाने त्यांना कधीच समाजभूषण म्हणून पुरस्कार त्यांना दिलेला आहे. त्यांचा कार्याचा गौगवा पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर या ठिकाणी विदर्भापर्यंत, महाराष्ट्रामध्ये जी जी लोक धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये या सगळ्या लोकांना दाभाडे साहेबांचं कार्य सर्वश्रुत आहे. म्हणून या ठिकाणी अशा या हेवेड्या माणसाला, अशा या चळवळीतील बंडखोर नेत्याला तुम्ही आपण शेवटचा निरोप देण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहेत. म्हणून अशी माणसं जी आहे ती समाजामध्ये दुर्मिळ आहे. इथं बसली सगळी जी लोक, आमचं वय वर्ष काय, आमचं वय वर्ष 45 वर्षाचं वय आहे. या ठिकाणी सगळी जी लोक आहेत हा समाजातला दुर्मिळ ठेवा आहे. हा ठेवा जो आहे याचं जतन समाजाने केलं आणि त्याच्या कुटुंबाने केलं पाहिजे. या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण धम्माच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर या ठिकाणी बुद्ध म्हणतात की प्रत्येक मुलांनी आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं भाऊंनी किंवा भाऊच्या सर्व परिवारांनी, वाघमारे साहेब असतील, ताई असतील, या सर्व परिवारांनी खऱ्या अर्थाने शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची सेवा केली. आणि त्यांनी सुद्धा आंबेडकरी विचार शेवटच्या श्वासापर्यंत, कारण की अनेक वेळा ज्या ज्यावेळेस गीतं लिहित होते त्याच वेळेस मला ते 6 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी फोन लावत होते, कोणीतरी आपलं ऐकणारा पाहिजे. या ठिकाणी पुन्हा काही एका व्यक्तीने खंत व्यक्त केली आहे. अनेक वेळा मी प्रत्येक ठिकाणी मौतीच्या कार्यक्रमामध्ये म्हणतो की मौतीच्या कार्यक्रमामध्ये भाषणं पुढाऱ्यांनी देऊ नये, मेल्यानंतर मोठी मोठी भाषणं आपण देतो, पण जिवंतपणी जर अशा चळवळीतल्या माणसाला जर आपण भेटलो तर त्याला फार बरं वाटते, पण जिवंतपणी कोणी भेटत नाही. मेल्यानंतर आपण गर्दी करतो, मोठी मोठी भाषणं वापरतो, मोठी मोठी भाषणं देतो, मोठे मोठे गुण, वेगवेगळे विशेषण त्यांना वेगवेगळ्या उपाध्या आपण देतो.